सर, परत एकदा कल्याण परिमंडळ 3 पोलिसांनी मोठी कामगिरी केली आणि जवळपास 2 कोटीचं ड्रग्ज आणि परदेशी नागरिकाला अटक केली.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर PI आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण 2 कोटीपेक्षा जास्त किमतीचं MD या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण 4 जणांना अटक केलेली होती. त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडून सुद्धा आपण परत MD त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे. आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलीस स्टेशनचे सिनियर PI, नंतर PI Gund, PI Chopde, API Sagar Chavan, API Kumbhar आणि सर्व आमचे DBचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये MD विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे 2